अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, काल मी व्हिडिओ टाकला होता चॅनलवरती की येत्या नवरात्रीमध्ये म्हणजेच येत्या 22 सप्टेंबर 2025 या दिवसापासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. या दिवसापासून प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना असेल, अखंड दिवा प्रज्वलित होणे असेल, या सर्व गोष्टी सुरू होणारच आहेत. सोबत आपण नवरात्रीमध्ये <clears throat> म्हणतो ना की आपण उपवास तर करतो 9 दिवस, घटस्थापना करतो, अखंड दिवा प्रज्वलित करतो, पण त्याच्यासोबतच आपल्या उपासनेला म्हणजे साधनेला म्हणजे नामस्मरणाला आणि सेवेला सुद्धा जास्त महत्व द्यायचं आहे या येत्या 9 दिवसामध्ये. तर आता काल मी पहिला व्हिडिओ टाकला होता सेवेचा, तो म्हणजेच काय, तर येत्या नवरात्रीमध्ये सगळ्यात अतिउच्च कोटीची सेवा जी आई भगवतीची कुलदेवीची आहे, 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, त्या देवीसाठी तुमची ही सेवा असणार आहे. ती म्हणजेच कुठली, श्री दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचा पाठ करणे. जर 9 दिवसामध्ये 14 पाठ केले तर नवचंडी याग केल्याचं तुम्हाला फळ प्राप्त होतं. सोबतच तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी देखील दूर होतात. आणि मी तुम्हाला हे पण बोलले की यथाशक्ती तुम्ही रोज एक एक पाठ जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. पण आता आजचा व्हिडिओ तो आहे तो म्हणजेच काय, तर कारण की खूप जणांना आता कसं आहे, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ एक वेळेस एका टायमिंगला एक पाठ करायला गेलं तर 1.5 तास आरामात लागतो त्या पाठाला, एवढं तर पूर्ण पाठ वाचायला वेळ लागतो. तर एवढा वेळ प्रत्येकाला देणं शक्य होत नाही. कारण की कसं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करण्याचं तुम्हाला त्या नवरात्रीमध्ये शक्य होणार नसेल तर नक्की तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला येत्या नवरात्रीमध्ये त्याचा पर्याय म्हणून आणि तेवढीच फलप्राप्ती देणारी एक स्तोत्र पठण करायचं आहे तुम्हाला त्या नवरात्रीमध्ये. जे तुम्हाला स्तोत्र तुम्ही या नवरात्रीमध्ये पठण केलं तर नक्कीच पूर्ण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ केल्याचं तुम्हाला फळप्राप्ती मिळणार आहे. सोबतच यशाची गुरुकिल्ली मानला गेलेला हा स्तोत्र असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जे स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. आणि हो, थोडासा आवाज बसलेला आहे माझा, समजून घ्या, तब्येत खराब असल्यामुळे. पण नक्कीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं तेवढंच महत्वाचं आहे, कारण की लवकरच आता नवरात्र येणार आहे. सर्व पोथी, जपमाळ, ज्या काही साहित्य लागणार आहे या उपासनेसाठी आपल्या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये, ते नक्कीच तुम्हाला अगोदरच आपल्याला सोय करता येईल. आणि सोबतच याची प्लॅनिंग पण असते आणि संकल्प करायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या सर्व गोष्टी पण बघायच्या असतात. सुतक, विटाळ आहे, मासिक धर्म आहे, सगळं काही बघून सांभाळून आपला सेवा तर या करायच्याच आहेतच. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच आता खूप जणांना या सेवा माहिती नाही आहेत, खूप जण नवीन हे व्हिडिओ पाहत असतात, त्यांच्यामुळे नक्कीच त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की श्री दुर्गा सप्तशती अत्यंत अतिउच्च कोटीची सर्वात प्रभावशाली अनुभूती देणारी ही सेवा आहे, जी मी प्रत्येक वर्षी करते. तुम्ही सुद्धा करा जर तुम्हाला शक्य असेल तर. पण मी अजून एक सांगेल सुरुवातीला, ज्यांना शक्य आहे 9 दिवसामध्ये 9 पाठ करायला, रोज एक एक पाठ करायला दुर्गा सप्तशती ग्रंथाचा, सोबतच 14 पाठ जर तुम्हाला शक्य असेल सहपरिवार मिळून करणं तर तुम्ही नक्की करा. त्याला मी हा पर्याय आज का सांगते आहे तुम्हाला, त्या पाठाचा पर्याय का सांगते आहे, कारण की कसं आहे, आपण सांसारिक माणसं आहोत, महिला आहोत आणि प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये तेवढा आपला वेळ असेलच त्यांना असं नाही आहे. लहान बाळ असेल, कॉमन फॅमिली आहे, जॉब आहेत, मुलं आहेत, आजारपण आहे, सर्व काही गोष्टी आहेत आपल्या संसारिक गोष्टींमध्ये. <coughs> त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टींची काळजी घेणं महत्वाचं आहे. आणि सगळं काही सोडून आपण दीड दीड दोन दोन तास जर आपण वाचत बसलो आणि बाकी सगळेजण ताटकळत पडले आहे तर असं करून पण जमणार नाही, त्याचा आपल्याला काही सुद्धा फळप्राप्ती होणार नाही. कसं आहे, सेवा करताना आपले लक्ष, अक्षरशः लक्ष केंद्रित पाहिजे त्या सेवेमध्ये, एकाग्रता पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तरच त्या सेवेची फळप्राप्ती मिळत असते. म्हणून आजचा व्हिडिओ केला आहे. खूप जणांना या व्हिडिओचा फायदा होणार आहे, कारण की जे जॉबला जातात, ज्यांना जमत नाही 1.5 तास देणं या सेवेला, त्या पाठ करण्याला, त्यांची मनामध्ये कुठे तळमळ असते की नाही ते आम्हाला पण सेवा करायची आहे पण आम्हाला शक्य होत नाही, मग आम्ही एक पाठ करू का, दोन पाठ करू का? तर त्याचा पर्याय म्हणून तुम्ही एखादा पाठ तर नक्कीच करा नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा, पण त्याचा पर्याय म्हणून तुम्ही 9 दिवसामध्ये रोज हे स्तोत्राचं पठण केलं, जे कोणतं सिद्ध कुंजिका स्तोत्रम, तुमच्या लक्षात आलं असेल, खूप जण त्याचं पठण सुद्धा करत असतील, मागच्या वर्षी व्हिडिओ पाहिले असतील तर. आणि जे कोणी ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी नक्की या वर्षी तरी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये किंवा तुम्ही रोज सुद्धा पठण करू शकता. आई भगवतीची, कुलदेवीची हे एक प्रभावी स्तोत्र मांडलं गेलेलं आहे, यशाची गुरुकिल्ली मांडलं गेलेलं आहे. त्याचे फायदे पण तुम्हाला शेवटी सांगणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल की हे जे स्तोत्र आहे ते कसं पठण करायचं आहे, त्याचे नियम अटी काय आहे, किती वेळा ते वाचायचं आहे, कुठे बसून वाचायचं आहे, टायमिंग आपल्याला एकच पाहिजे का, सोबतच आपल्याला त्याचे फायदे पण जाणून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी सांगू इच्छिते तुम्हाला, आता आपली 22 सप्टेंबर पासून ते यंदा 10 दिवस नवरात्र आलेली आहे, 2 ऑक्टोबर पर्यंत दसरा असणार आहे. तर नक्कीच आपल्याला या 10 दिवसामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं अत्यंत प्रभावी स्तोत्र मांडलं गेलं आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा अत्यंत प्रभावी पर्याय हा मांडला गेलेला आहे. जर तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल पोथीचं, तर तुम्ही या स्तोत्राचं पठण मनोभावे श्रद्धेने करा. <coughs> तुम्हाला मोजून 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. मी सांगते, हे जे स्तोत्र आहे ते संस्कृतमध्ये दिलेलं आहे आणि कुठे भेटेल तुम्हाला हे स्तोत्र, तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटणार आहे. तुम्हाला मी पेज नंबर सुद्धा सांगून देते, त्याचा पेज नंबर काय आहे. म्हणून मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही नित्यसेवेची पोथी घरामध्ये आणून ठेवा. खूप मोठं आपल्याला फायदा होतो या पोथीचा. सर्व स्तोत्र, मंत्र, सेवा, आरती सगळं काही याच्यामध्ये दिलेलं आहे. बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्रम तुम्ही बघू शकता. नित्यसेवेच्या पोथीमध्ये पान नंबर 143 वर हे स्तोत्र दिलेलं आहे. बघा, मोजून ओव्या ज्या आहेत याच्या, हे बघा इथे स्तोत्र सुरू होतं ते दुसऱ्या पेजवरून इथपर्यंत आहे. बघा हे स्तोत्र.
संस्कृतमध्ये ते दिलेलं आहे. एकदा दोनदा वाचा तुम्ही, थोडंसं अडखळताल, संस्कृत तुमची भाषा नसेल, येत नसेल तर थोडं अडखळताल, पण तुम्ही रोज पठण करा, सुरुवात करा आजपासूनच, जेणेकरून तुमच्या तोंडामध्ये एकदा बसलं की तुम्हाला पाठ सुद्धा होऊन जाईल. आता हे जे स्तोत्र ते मला पूर्ण पाठ, जर सुरुवातीला पाठ नव्हतं, पण आता मी रोज रोज वाचून वाचून ते स्तोत्र मला पाठ सुद्धा झालेलं आहे, न बघता सुद्धा मी म्हणू शकते. अशा प्रकारचं हे स्तोत्र आहे. आता हे जर नित्यसेवेची पोथी नसेल तर युट्यूबला बघा, गुगलवरून PDF घ्या, तुम्हाला तिथून सुद्धा भेटून जाईल. सुरुवातीला तुम्ही युट्यूबला ऐका ते कसं आहे, कसं म्हणायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही ते स्तोत्र आणि तुम्ही ते म्हणू शकता ते चालीनुसार. ज्यांना कोणाला वाचता येत नाही संस्कृत, त्यांनी युट्यूबला लावून द्या. तिथे ओळ चालू झाली की आपण त्या ओळीवर बोट फिरवलं, स्मरण केलं मनोभावे श्रद्धेने, तरी सुद्धा चालणार आहे. पण आता सिद्ध कुंजिका स्तोत्रम जे आहे ते मी खरं सांगते, तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर करण्याचं काम हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम करू शकतं. हा एक फायदा आहे. घरातील वास्तुदोष निवारण्यासाठी, आरोग्य सुधारण्यासाठी, सोबतच तुम्हाला हितशत्रूंचा त्रास असेल, गुप्त शत्रूंचा त्रास असेल, हितशत्रू गुप्तशत्रू तुम्हाला माहिती आहे, शेजारी पाजारी नातेवाईक, कामाच्या ठिकाणी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी, सर्व ठिकाणी आजकाल आहेत. कोणाला कोणाला चांगलं झालेलं बघवत नाही, सगळीकडे आजकाल स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे. म्हणून तुम्हाला सांगते, हितशत्रूंचा काही त्रास असेल, गुप्त शत्रूंचा त्रास असेल, ते सर्व निवारण्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्रम तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. ज्यांना कोणाला, मी परत सांगते आहे, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करणं शक्य नाही, त्यांनी हे 15 मिनिटाचं सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण या नवरात्रीमध्ये संकल्पयुक्त करावं. ज्यांना मासिक धर्म येणार असेल, माहिती असतं आपलं मासिक धर्माची डेट या नवरात्रीमध्ये असेल, सुतक सोयर येणार असेल किंवा विटाळ असेल, एखादी डिलिव्हरी होणार असेल, माहिती असेल तर संकल्प करू नका. रोजची सेवा म्हणून, उपासना म्हणून तुम्ही हे वाचू शकता. ज्यांना कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये, त्यांनी संकल्पयुक्त ही सेवा करा, अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि नवरात्री झाल्यावर सुद्धा तुम्ही रोज हे पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे तुम्हाला, म्हणून सांगते आहे. आता सिद्ध कुंजिका स्तोत्रम मी तुम्हाला सांगू इच्छिते, भगवान शंकराने सुद्धा सांगितलेलं आहे की जे कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करेल रोज नित्यनियमाने, <coughs> त्यांना दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये जे अर्गाला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम दिलं आहे, श्री सुक्तम आहे, ते पठण करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने श्री भगवान शंकरांनी सांगितलेलं आहे. एक प्रकारे माता आई भगवतीची त्याच्यामध्ये स्तुती केलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पूर्ण पाठ केल्याचं फळ या स्तोत्रामध्ये तुम्हाला प्राप्त होणार आहे. आता हे तुम्हाला रोज किती वेळेस म्हणायचं आहे, कुठे बसून म्हणायचं आहे. आता जर तुमच्या घरामध्ये 9 दिवसामध्ये घटस्थापना होणार असेल तर घटस्थापनेच्या समोर बसून शुचिर्भूत होऊन तुम्हाला हे पठण करायचं आहे. अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर त्याच्या समोर बसून करायचं आहे. जर दोन्हीपैकी एकही गोष्ट नसेल, म्हणजेच अखंड दिवा नसेल तुमच्या घरामध्ये लावणार तुम्ही <clears throat> किंवा घटस्थापना करणार नसेल तर सरळ देवासमोर बसून धूप दीप लावायचं आणि आसनावर बसून तुम्हाला स्तोत्र पठण करायचं आहे. पण नक्कीच 9 दिवसामध्ये या स्तोत्राचे होईल थोडे जास्तीत जास्त पाठ करायला विसरू नका. आता तुम्हाला किती वेळेस हे पठण करायचं आहे तर तुम्हाला एका टायमिंगला हे स्तोत्र जे आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र ते तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. तर एक वेळेस वाचू का, 2 वेळेस वाचू का? नाही. बघा, तुम्हाला 1.5 तासाचा जो पाठ वाचायचा होता त्याच्या पर्याय म्हणून तुम्हाला फक्त 11 वेळेस हे 15 मिनिटाचं स्तोत्र पठण करायचं आहे. तर विचार करा, तेवढं तरी आपण वेळ देऊ शकतो आणि काढू सुद्धा शकतो बरं का. जर आपण एखादी गोष्ट ठरवली ना तर ती करू सुद्धा शकतो. जर नाहीच म्हटलं तर आपल्याला वेळ आयुष्यात कधी मिळणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते की हे जे स्तोत्र आहे ते एका टायमिंगला 11 वेळेस पठण करायचं आहे, तरच तुम्हाला एक पाठ दुर्गा सप्तशती केल्याचं तुम्हाला फळ प्राप्ती होणार आहे. असं तुम्ही सकाळी 11 वेळेस पठण करा, दुपारी होत असेल दुपारी करा, संध्याकाळी तर संध्याकाळी करा. तुम्ही 3 टाइम करू शकता, 2 टाइम करू शकता, दिवसभरामध्ये 1 टाइम जरी केला तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच याचं पठण करायला विसरू नका. कोण कोण पठण करू शकते ते तुम्हाला सांगते, कारण खूप लोकांना प्रश्न पडतो, ताई आम्ही वाचू शकतो का, आम्ही वाचू शकतो का, तर म्हणून सांगते आहे. तर हे जे स्तोत्र आहे ते सुवासिनी, विधवा स्त्रिया, कुमारिका, पुरुष मंडळी सर्व जण वाचू शकतात. ज्यांना लिहिता बोलता वाचता येतं, चांगलं स्पष्टपणे संस्कृत भाषा येत असेल किंवा त्यांना प्रयत्न करायचा, त्यांनी नक्कीच तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. त्याला काही सुद्धा हेवा देवा नाही की ह्याने वाचावं त्याने वाचावं असं काही सुद्धा नाही. आता रोज एकाच टायमिंगला हे स्तोत्र पठण करायचं आहे का, तर तसं नाही. शक्य होत असेल तर तुम्ही ती वेळ पाळा, जर नसेल शक्य होत तर काही होत नाही. काही कुलदेवी तुम्हाला काही म्हणजे श्राप देणार नाहीये किंवा काही ती रुसणार नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये वाचू शकता, त्याला काही वेळेचं बंधन नाही आहे स्तोत्र पठण करण्यासाठी. त्याच्यानंतर येतं ते म्हणजेच काय, एकदम म्हणजे रात्री उशिरापर्यंत पण नका वाचू, होईल तेवढं शक्य होईल तेवढं संध्या 8 9 9 रात्री 9च्या अगोदर तुम्ही या सेवा कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. फक्त याला वेळेचं बंधन नाही आहे, तुम्ही ते दिवसभरामध्ये कधी वाचू शकता, ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळ रात्रीपर्यंत कधी वाचू शकता, पण एका टायमिंगला 11 वेळेस तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पठण केलं तर अतिशय उत्तम. त्यामुळे तुम्हाला कारण की पूर्ण पाठ वाचल्याचं फळ तुम्हाला इथे प्राप्त होणार आहे. आता याचे नियम काय आहेत, तर नियम तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला परान्न याच्यामध्ये वर्जच ठेवायचं आहे. 9 रात्रीचे 9 दिवसामध्ये परान्न वर्ज्य करायचं आहे. एखादी सेवा आपली चालू असेल, संकल्पयुक्त चालू असेल किंवा विना संकल्प चालू आहे तरी सुद्धा आई भगवतीची आपण सेवा करतो आहे, त्याच्यामुळे कुलदेवीची सेवा करतो, त्याच्यामुळे आपल्याला परान्न वर्ज्य ठेवायचं आहे. आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन काटेकोरपणे करायचं आहे. सोबतच आपल्याला घरामध्ये कुठले व्यसन मांसाहार आणायचं पण नाही आणि करायचं सुद्धा नाही आहे, हे सुद्धा करायचं आहे. निंदा नालस्ती, आपण ज्यावेळेस एखादी सेवा चालू करतो, पारायण चालू करतो, कुठली सेवा चालू करतो, छोटी मोठी कुठलीही, त्यावेळेस आपल्या अंतःकरण सुद्धा शुद्ध असलं पाहिजे, विचार सुद्धा शुद्ध असले पाहिजेत. नाहीतर आपल्या विचारामध्ये चालू आहे की नाही हिचं वाईट व्हावं, ती अशीच आहे, ती तशीच आहे, आणि आपण इकडे पाठ करतो आहे, पारायण म्हणजे नियम पाळतो आहे, पाठ वाचतोय, सगळं काही करतोय, पण आपले विचार वाईट आहेत, एखाद्याबद्दल ईर्ष्या बाळगतो आहे, वाईट बोलतो आहे, निंदा नालस्ती करतो, ते पण चुकीचं आहे, ते पण करायचं नाही आहे. अंतःकरण, शरीर, मन सगळं काही शुद्ध ठेवून आपला एकाग्रतेने श्रद्धेने ती सेवा पार पाडायची आहे. कारण की या 9 दिवसामध्ये आई भगवतीची, कुलदेवीची पृथ्वी तलावरती जी शक्ती तत्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात असतं. ते शक्ती तत्व, ती ऊर्जा आपल्यामध्ये उतरावी. एका खरं सांगते, एक स्त्री कधीच कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडत नाही. आजकाल सगळ्या स्तरावर स्त्री ही अव्वल नंबरवरती आहे, कुठेच कमी नाही आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीमध्ये एक शक्ती आहे, एक ऊर्जा आहे, ती फक्त आपल्याला जाणवायची आहे असेल, ती स्वतः म्हणजे अनुभवायची जर असेल तर नक्की सांगेल की आई भगवतीची, कुलदेवीची सेवा करा. सगळ्यात महत्त्व सांगेल मी, दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्ही केले 9 दिवसामध्ये 14 पाठ किंवा रोज एक पाठ जरी केला किंवा यथाशक्ती जरी केले तर तुम्हाला स्वतःमध्ये एक ऊर्जा जाणवेल, तुमचं शरीर असं गरम होईल, असं वाटेल की नाही मी सगळं काही करू शकते, आत्मविश्वास तुमचा वाढेल, एवढी शक्ती त्या पाठामध्ये आहे. मी स्वतः रोज ती नित्यसेवेमध्ये वाचते म्हणून तुम्हाला सांगते आहे. म्हणजे कुठली गोष्ट म्हणजे मी करू शकत नाही असं तुम्हाला वाटूच शकणार नाही, आत्मविश्वास तुमचा खच्चीकरण सुद्धा होऊ शकणार नाही. म्हणून मी सांगते की आत्मविश्वास ज्यांना कमी आहे, खच्चीकरण झालेलं आहे, एखादी गोष्ट करू की नको असं वाटत आहे, त्यांनी नक्की सिद्ध कुंजिका स्तोत्रम, कुलदेवीची सेवा रोज नित्यनियमाने करावी, नवरात्री तर करावीच करावी. आता इथे एक प्रश्न येईल तो म्हणजेच काय की ताई <coughs> परांडमध्ये आम्हाला जर एखादं आता कसं असतं नवरात्रीमध्ये कन्यापूजन, सवाष्ण जेवण हे सगळं काही चालू असतं, त्यांना मान असतो, त्याच्यामुळे आम्हाला सवाष्ण म्हणून जेवायला कोणी बोलवलं तर आम्ही जावं का, ते परान्न होऊ शकतं का? तर ते परान्न होणार नाही. तुम्ही एक लक्ष्मी स्वरूप त्यांच्या घरी जेवायला जाणार आहात, त्याच्यामुळे ते परान्न होणार नाही. आणि जरी तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर नक्कीच मी सांगू इच्छिते, तुम्ही एक माळ गायत्री मंत्राची करून तुम्ही जेवायला जा किंवा आल्यावरती एक माळ गायत्री मंत्र करा, जेणेकरून तुम्हाला त्या अन्नाचे दोष लागणार नाही. पण तो एक प्रसाद आहे सवाष्ण म्हणून, कारण की सवाष्ण म्हणून जेवायला जाणं हे एक मान असतो. तुम्ही लक्ष्मी स्वरूप त्यांच्या घरी जात असाल, त्याच्यामुळे ते काही परान्न होणार नाही. फक्त इतर गोष्टींचं परान्न नक्कीच टाळायचा प्रयत्न करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट विकत आपल्या पैशाने बाहेरून आणतो किंवा बाहेर जाऊन खातो आपल्या स्वतःच्या पैशाने, ते परान्न ठरत नाही, ते स्वतःच्या स्वखर्चाने खाल्लेलंच असतं, त्याच्यामुळे परान्न ठरत नाही. पण मी खरं सांगेल, तळमळीने सांगेल, या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पाठ करणं शक्य नसेल दुर्गा सप्तशती ग्रंथाचे तर सिद्ध कुंजिका स्तोत्रम या स्तोत्राचे नक्कीच पाठ करा. एक दैवी शक्ती, एक दैवी ऊर्जा या स्तोत्रामध्ये आहे, या सेवांमध्ये आहे. आणि नवरात्रीमध्ये मी खरंच सांगेल तुम्हाला की बा आपल्याला सगळ्या गोष्टी तर पाळायच्या आहेतच. नवरात्रीमध्ये तुम्ही तुमचा जो असा आजकाल दांडिया गरबा ते सगळं करा, तुम्ही तुमचे नवरात्रीचे 9 ड्रेस, साड्या सगळं काही परिधान करा, घट बसवा, तुम्ही 9 दिवस उपवास करा, सगळं काही आहे. उपवासाला पण महत्व आहेच, पण उपासनेला, सेवेला जास्त महत्व द्या, ती कायमस्वरूपी टिकणार आहे. आणि मी खरंच सांगते, तुमच्या सर्व अडचणी दूर करण्याचं काम जे आहे ते आई भगवतीच्या सेवेने होणार आहे. कुलदेवीचा कुळाचार आपल्या घरात पार पडणार आहे, आई भगवती आपल्या घरात येणार आहे, विराजमान होणार आहे. जर स्वागत जर करायचं असेल तर त्या सेवेनेच करा आणि त्या सेवेनेच ती प्रसन्न होणार आहे आणि तुम्हाला आशीर्वाद भरभरून देणार आहे, म्हणून सांगते आहे. आणि अजून एक गोष्ट, संकल्प करून जर सेवा करायची असेल तर पहिल्या दिवशी, त्या दिवशी घटस्थापना आहे, त्या दिवशी सकाळी सकाळी घटस्थापना झाली, अखंड दिवा किंवा प्रज्वलित केला, त्यानंतर लगेच तामण घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर तुम्ही संकल्पामध्ये बोलायचं, तुमचं हातात पाणी घ्यायचं, अक्षदा फुलं घ्यायची, हळद कुंकू टाकायचं आणि तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा एक सेवा म्हणून नवरात्रीमध्ये आई भगवती तुझी सेवा म्हणून मी 9 दिवसामध्ये या स्तोत्राचं एवढ्या एवढ्या वेळेस पठण करणार आहे, तर माझ्याकडून सेवा तू पूर्ण करून घे, निर्विघ्नपणे पार पाडून घे, म्हणून ते पाणी तुम्ही ते तामणात सोडायचं आहे, असा संकल्प करू शकता. एखादी इच्छा असेल तर इच्छा सुद्धा सांगू शकता. आता सेवा करताना जर तुम्हाला 9 दिवस जर साडी परिधान करणं शक्य नसेल, तसं तर पाठ करताना जर तुम्हाला शक्य असेल साडी परिधान, साडी परिधान करा, नसेल तर असा पंजाबी ड्रेस घालून डोक्यावर ओढणी घेऊन तरी सर्व शृंगार घालून तरी तुम्ही ते पाठ आणि स्तोत्र पठण नक्कीच करा. आई भगवतीची कुठलीही सेवा करताना किंवा सेवा करताना आपल्या सर्व साज शृंगार करूनच आपण तो करावा. साडीच घालावी असं नाही, पंजाबी ड्रेस तरी नक्कीच घाला. फक्त नाईट ड्रेस, गाऊन, काळा कलर असं काही परिधान करू नका जे आपल्या शास्त्रामध्ये नाही आहेत, त्या गोष्टी तरी तुम्ही त्या टाळू शकताच नक्कीच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पण काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री swamisamarth.